पडेगाव वासियांनी किचन किट टोकन वाटपाचे उत्कृष्ट वाटप केलेत. देवळीपासून 5 किलोमीटर अंतरावर असलेले पडेगाव येथे ग्रामपंचायत अंतर्गत परिसरातील निमगाव धोत्रा रेल्वे या गावातील गवंडी कामगार किट धारकांना उत्कृष्टरित्या सुखसुविधा देऊन किचन किट वाटप करण्यात आले. तसेच देवळी तालुक्यातील काही गावातील किट टोकन वाटपामध्ये वाद, चेंगराचेंगरी, हाणामारी असे नाना प्रकार घडलेत. यावरूनच पडेगाव ग्रामपंचायत सरपंच अनंत हटवार यांनी पुढाकार घेऊन पडेगाव परिसरातील असलेले निमगाव धोत्रा रेल्वे या गावातील सरपंच, उपसरपंच व सामाजिक कार्यकर्ते यांना सोबत घेऊन पडेगाव येथे ग्रामपंचायत परिसरामध्ये बांधकाम गवंडी किट वाटप टोकन वाटपाचा कॅम्प आयोजित केला. या कॅम्पमध्ये गवंडी कामगार लाभार्थी मोठ्या संख्येने उपस्थित झाले. त्यांना पिण्याच्या पाण्याची व्यवस्था, चहा, नाश्ता, भोजन आणि महिलांकरिता प्रसाधने गृह अशा सुखसुविधा करून नियोजित पद्धतीने कामगार किट वाटपाचे टोकन करण्यात आले. यावेळी या टोकन वाटप बूथला भाजप नेते राजेश बकाने यांनी भेट देऊन तेथे असलेल्या व्यवस्थेबद्दल समाधान व्यक्त केले व मार्गदर्शन केले. या कार्याला बूथ प्रमुख राजू तळस, निरंजन घायवट, सरपंच निमगाव ज्योती करपाते, नितीन भोयर, उपसरपंच धोत्रा रेल्वे सारंग सबाणे, विशाल तळस, प्रहार संघटनेचे कार्यकर्ते यांनी मोलाचे सहकार्य केले.
धनराज साठवणे, ग्रामवासी पडेगाव. आमच्या येथील माननीय सरपंच श्री अनंतभाऊ अटवार यांनी विशेष प्रयत्न करून राजीभाऊ बकाने देवळी यांच्याशी चर्चा करून हा जो किचन सेट वाटपचा जो बांधकाम लाभार्थ्यांना जो किचन वाटप सेटचा जो लाभार्थी आहे त्यांची आजूबाजूच्या गावाला जो वाटप होत होता आतापर्यंत त्याचं फार अशी दयनीय अवस्था होत होती. त्याच्यामुळे आमच्या येथील सरपंचांनी हा एक विशेष मोहीम राबवून इथे हा कार्यक्रम यशस्वीरित्या राबवला आणि त्यांना त्यांच्या खांद्याला खांदा लावून आमच्या येथील सर्व तरुण वर्ग, गावातील तरुण वर्ग, वसंतबाबा बौद्ध संस्थेचे सर्व कार्यकर्ते, येथील ग्रामपंचायत कर्मचारी, ग्रामपंचायतीचे सर्व सदस्य आणि इतर प्रहारचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि सर्व गावातील तरुण, जवळपास आज इथे 50च्या संख्येने तरुण आमच्या गावातील उपस्थित आहे. त्यांनी सगळ्या लाभार्थ्यांची विशेष थंड पाण्याची सोय, त्यांना चहा पाण्याची सोय, कोणाला काही नाश्ता लागत असेल त्यांची नाश्त्यापर्यंतच्या दुकानापर्यंत जायची व्यवस्था वगैरे सोय आणि स्त्रियांना प्रसाधनगृहाची व्यवस्था, टेबल बसण्यासाठी टेबल खुर्ची, प्रत्येक हॉलमध्ये फॅन, सिलिंग फॅन, म्हणजे असं कोणाला इथं गरमीमध्ये वगैरे काही त्रास कोणाला जाणवला नाही. हे सर्व योजना जवळपास 3 ते 4 दिवसापासून आम्ही नियोजनबद्ध करून ही कॅम्पची व्यवस्था आणि हा कॅम्प यशस्वीरित्या पार पाडण्याचा प्रयत्न करत आहोत. आणि त्या उद्देशाने आम्हाला आज आमच्या इथे आमचं गाव म्हणजे पडेगाव आणि आमच्या बाजूचे दोन गाव, एक निमगाव सबाने आणि धोत्रा रेल्वे, या दोन गावाचा सुद्धा आमच्या गावामध्ये या कॅम्पमध्ये समावेश आम्ही करून घेतला छोट्या गावांचा. आणि त्यांनीसुद्धा आम्हाला त्या बाहेरगावच्या लोकांनी सहकार्याची बाजू दाखवून त्यांनीसुद्धा शांततेमध्ये आम्हाला सहकार्य केलं. बस एवढे बोलतो.
नमस्कार, मी अनंत आठवार. मागील 2 महिन्यापासून पूर्ण वर्धा जिल्ह्यामध्ये कामगार किचन सेट वाटपचा कार्यक्रम सगळीकडे सुरू आहे. परंतु माझ्या असं निदर्शनास आलं होतं की कोणत्याही गावाला कॅम्प ठेवल्यानंतर जेव्हा माझ्या गावचे लोक तिथे जात होते तेव्हा एकदम 1000, 2000 किंवा 5000 लोकसंख्या त्या ठिकाणी राहत होती आणि त्याच्यामुळे पूर्ण त्या कार्यक्रमाचा धिंगाणा होऊन सामान्य माणसाला सन्मानयोग्य अशा पद्धतीने ते किचन सेट भेटत नव्हता. त्यामुळे आम्ही एक वेगळा उपक्रम राबवला. माननीय राजूभाऊ बकाने यांच्याकडे विनंती करून त्यांना एक कॉम्प्युटर सेट आणि त्यांचे 2 ऑपरेटर गावासाठी मागून घेतले. त्यानंतर आमच्या गावात तिरुपती बालाजी देवस्थानमध्ये जी व्यवस्था राहते, प्रत्येक हॉलमध्ये 50, 100, 20, 30 असे लोक जमा एकत्र केल्या जाते, त्यांची पूर्ण व्यवस्था केल्या जाते. त्या पद्धतीची व्यवस्था केली. आम्ही 6 हॉल यासाठी मोकळे सोडले आणि प्रत्येक हॉलमध्ये 30-30, 40-40 महिला पुरुष यांची व्यवस्था केली. त्यांची चहा पाण्याची, महिलांना जे जे आवश्यक राहते प्रसाधनगृह वगैरे सगळे उपलब्ध करून दिले व शांततेत पूर्ण किचन सेटचा कार्यक्रम नियोजन केलं.
सागर जोरे, SAHASIK NEWS 24, पडेगाव, देवळी.